बिना वाटण, बिना घाटण किंवा कोणताही सिक्रेट मसाला न वापरता बनवलेली फणसांच्या बियाची भाजी. नमस्कार, मी वैशाली. काल आईनी गावावरनं फणस पाठवला होता, माझ्या आप्पांनी फणस दिला होता. तर आज फणसाची भाजी बनवते, म्हणजे फणसांच्या बिया ज्या आटल्या असतात त्यांची भाजी बनवते. हे बघा, अशा पद्धतीने असतात. ह्या सुकवल्या की एकदम कडकडीत सुकल्यानंतर हे कवच छान बाजूला होतं, पण मी अगदी ताजं आहे ते मी हे साफ करून घेतल्यात, वरचं कवच काढून घेतलेलं आहे आणि एका बीचे दोन तुकडे केलेले आहेत. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे, लसूण घेतली आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, इकडे दोन मिरच्या घेतल्या आहेत, एक तिखट साधीवाली घेतली, एक तिखटवाली घेतली, थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे, इकडे कांदा कापून घेतला आहे आणि टॅमॅटोही एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. अगोदर आहे ना लसूण, कोथिंबीरच्या काड्या, मिरची आणि अद्रक टेचून घेते आहे. कोथिंबीरच्या काड्या, मिरची आणि लसूण, अद्रक बघा छान टेचून झालेलं आहे. मी टेचून घेण्यामध्ये जास्त इंटरेस्ट दाखवते असं तुम्हाला वाटत असेल, पण मला आहे ना मिक्सरमधलं शक्यतो आवडत नाही आणि माझ्या मुलांनाही नाही, त्याच्यामुळे मी जास्त करून खलबत्त्यामध्ये टेचून घेते. त्याने काय होतं, भाजीमध्ये एक ना लज्जत जबरदस्त येते. थोडंसं तेल टाकते. मी बिया शिजवून घेतलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे थोड्याशा फ्राय करून घेणार आहे. बिया छान फ्राय झालेल्या आहेत, काढून घेते. बिया फ्राय केल्यानंतर तेल राहिलं होतं, मी फक्त बिया काढल्यात, तेल तसंच ठेवलं होतं, त्याच्यातच थोडंसं तेल टाकते. अगोदर थोडी अद्रक लसूणची पेस्ट टाकते, म्हणजे जो ठेचा केलाय तो. एक कांदा घेतला होता, तो कांदा टाकते. कांदा साधारण लाल झालेला आहे, टॅमॅटो टाकते. चवीनुसार मीठ टाकतेय.
घरगुती मसाला टाकतेय, तो सुद्धा आवडीनुसार टाकायचा आहे. आता जी अद्रक लसूण आणि कोथिंबीरच्या काळ्यांची जी ठेचा करून घेतला होता तो राहिलेला ठेचा टाकते याच्यामध्ये. आणि 5 मिनिटं आहे ना मंद आचेवर मसाला छान शिजून देणार आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, मसाला बघ छान शिजलाय. आता ज्या बिया घेतल्या होत्या ना मी फ्राय करून, त्या मी याच्यामध्ये टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि थोडंसं पाणी टाकून छान शिजून देणार आहे. मंद आचेवर ठेवून आहे ना छान हा मसाला शिजून देते अगोदर. बघा 5 मिनिटं झालेली आहेत, भाजीचा कलर सुद्धा बघू शकताय. कोणताही सिक्रेट मसाले नाही किंवा कुठलाही मसाला वापरलेला नाहीये, फक्त कांदा टोमॅटोवर बनवलेली आहे. एक बी काढून बघूया आपण. बघू शकताय छान शिजलेली आहे बी सुद्धा. गॅस बंद करून 5 मिनिटं असंच ठेवून देते. थोडी कोथिंबीर टाकून ठेवते अगोदर. गॅस बंद करून ठेवून देते.
मित्रांनो, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली कोणताही मसाला म्हणजे वाटण घाटण न करता अगदी सोप्या पद्धतीने फणसांच्या बियांची भाजी ही recipe तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.